नमस्कार मंडळी, चाणक्य स्ट्रॅटेजीच्या सर्वेनुसार विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भातील exit Pol काय आहे ते पाहूयात. मागील पाच वर्षात राज्यात अभूतपूर्व घडामोडी घडल्या. चित्र विचित्र आघाड्या युत्या राज्यातील जनतेनं पाहिल्या. आपण मत कोणाला दिलं आणि ते नेमकं कुठं गेलं असा प्रश्न मतदारांना पडला. या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर आज राज्यात विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं. या मतदानानंतर विविध एजन्सीचे exit Pol येऊ लागले आहेत. चाणक्य स्ट्रॅटेजीच्या सर्वेनुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येऊ शकतं. चाणक्य स्ट्रॅटेजीच्या सर्वेनुसार महायुतीला एकशे बावन्न ते एकशे साठ जागा मिळू शकतात. बहुमतांसाठी एकशे पंचेचाळीसची जादू आकडा गरजेचा आहे. तो महायुतीला पार करेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. भाजप सलग तिसऱ्यांदा भाजप राज्यात राज्यात विधानसभेत सगळ्यात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. सलग तिसऱ्यांदा भाजप ही किमया साधेल असा अंदाज आहे. चाणक्य स्ट्रॅटेजीच्या सर्वेनुसार भाजपला नव्वद जागा मिळू शकतात. भाजपसोबत सत्तेत असलेल्या शिवसेनेला अठ्ठेचाळीस जागा तर तर अजित पवारांना बावीस जागा मिळू शकतात. याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना त्यांच्या आमदारांचा आकडा कायम राखताना दिसत आहे. तर अजित पवारांना सर्वात मोठा धक्का बसताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मंडळी, तुम्हाला एक्झिट पोलबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.